नमस्कार, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मला आलेली आहे हात शिलाई केलेली गोधडी आणि या गोधडीला पाल लावायचा आहे. तर ही गोधडी पाहू शकता आपण, ही हात शिलाई केलेली गोधडी आहे, खूप जुनी आहे आणि खूप व्यवस्थितपणे शिवलेली ही गोधडी. एकदम व्यवस्थित असे टाके हाताने काढलेले आहेत. याच गोधडीला मला पाल लावायचा आहे आणि पाल लावायसाठी कस्टमरने आपल्याला दोन सेपरेट साड्या अशा दिलेल्या आहेत. तर त्या साड्यांपासून त्या साड्यांचा कवर मी या गोधडीला लावणार आहे. तर थोडीशी फाटलेली आहे ही गोधडी, हातशिलाई केलेली ही थोडीशी फाटलेली आहे गोधडी, त्याच्यामुळं कस्टमरला दुसऱ्या साड्यांचा कवर लावून पाहिजे म्हणून त्यांनी आपल्याला ही, ही जी ब्लॅक कलरची साडी आहे ही दिलेली आहे. अशा दोन साड्या दिलेल्या आहेत. या दोन्ही साड्याचा आपण धडपे बनवून या गोधडीला लावणार आहोत. तर माझा गोधडी शिवायचा घरगुती उद्योग आहे, आम्ही घरीच गोधडी शिवायचं काम करतो. तर आपल्याला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक करा माझ्या व्हिडिओला, कॉमेंट करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओ बनवला तर त्याचं नोटिफिकेशन मिळेल. ह्याच्या पाल लावायच्या गोधड्या असतात त्यांना जास्त टाईम लागत नाही किंवा जास्त जुळवाजुळव करायची पण गरज पडत नाही. दोन साड्यां ज्या दिलेल्या आहेत, एक एक साड्याचे आपण धडपे बनवायचे. धडपे बनवून त्या हातशिलाई केलेल्या गोधडीला दोन्ही साईडनी जोडायचं आहे. तर चला आता मी सुरुवात करतो या गोधडीचे धडपे बनवायला. साड्यांचे धडपे बनवतो. तर पाहू शकता साड्यांना टू फोल्ड करून मधोमध अशी मी टीप मारत आहे. याप्रमाणे आपल्याला साडीला बरोबर मधोमध अशी टीप मारून घ्यायची आहे. मधोमध टीप मारल्यामुळं काय होईल की साडीचा एक मोठा धडपा बनून जाईल आणि त्याच्यामध्ये ती गोधडी आरामशीर बसून जाईल. बंद भाग याप्रमाणे आपल्याला कापून टाकायचा आहे. शिलाई मारलेली सुटू नये म्हणून आपण दोन शिलाई मारायच्या. दोन शिलाई मारल्याने मधले जो आपण शिलाई मा बंद भाग जोडलेला केलेला आहे तो निघणार नाही, एकदम व्यवस्थित पॅक होऊन जाईल. याप्रमाणेच आपल्याला दोन्ही पण साड्यांचे असे धडपे बनवून घ्यायचे आहेत. तर ही गोधडी आपण शिवण्यासाठी दोनशे पन्नास रुपये घेतलेले आहेत आणि थोडीशी जाड गोधडी आहे ही, हात शिलाई केलेली. ज्यावेळेस आपण ही अशी गोधड्या पाल लावायला घेतो मशीनवरती तर धागा सारखा सारखा तुटतो, तर तो तुटू नये म्हणून आपण जे टाके असतात, शिलाईचे जे टाके असतात ते वाढवायचे असतात, थोडे मोठे बनवायचे, जेणेकरून त्याच्यामुळं काय होतं धागा आपला तुटत नाही लवकर.
तर पहा आता आपण याप्रमाणे ही गोधडी होईल. पहिल्यांदा एक साडी ठेवणार आहोत, खालचा वरचा कवर येतो त्याच्या आणि मध्ये मध अशी याप्रमाणे आपण ही गोधडी ठेवलेली आहे. आणि त्याच्यावरती जो अजून एक कवर लावणार आहे आपण, तो कवर आता आपण वर ठेवणार आहे. तर याप्रमाणे आपल्याला ठेवून घ्यायचं आहे व्यवस्थित. मधोमध अशी गोधडी ठेवलेली आहे आणि खालीवर आपण याप्रमाणे कवर लावलेला आहे. ही उभी साईड आहे, लांब साईडला पहिल्यांदा आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. खालचा पदर, मध्ये गोधडी आणि वरचा पदर व्यवस्थित पकडायचा आहे. व्यवस्थित पकडून आपल्याला लांब साईडला पहिल्यांदा टीप मारून घ्यायची आहे. तर याप्रमाणे उभ्या साईडला टीप मारून घेतल्यानंतर मग आडव्या साईडला आपण ही गोधडी फिरून घेतलेली आहे आणि पहिल्यांदा लांब साईडला मारली होती टीप, आता आडव्या साईडला पण सेम त्याच पद्धतीने टीप मारायची आहे आपल्याला. मधोमध अशी गोधडी आपली आहे. व्यवस्थित पदर पकडून आडव्या साईडला पण टीप मारून घ्यायची आहे. ही गोधडीची लांबी जवळजवळ सात फूट आहे आणि रुंदीला पण सहा फुटाच्या आसपास आहे हात शिलाई केलेली. तर आता आपण याप्रमाणे त्या गोधडीला आडव्या साईडने टीप मारणार आहोत. एक अडीच तीन इंचपर्यंत आपण सोडून संपूर्ण गोधडीला टीप मारून घ्यायची आहे. टीप मारताना सरळ टीप मारायची, त्याच्यामुळे गोधडीला चांगला लुक येतो सरळ टीप मारल्यामुळं. तर पाहू शकता आपण मी ह्या सर्व गोधडीला उभ्या साईडने आडव्या साईडने टीप मारून घेतलेली आहे. तर पाहू शकता रेषा पण मी किती एकदम व्यवस्थित सरळ काढलेल्या आहेत. आडव्या साईडला आता मी पूर्णपणे टीप मारून घेतलेली आहे. आता आपल्याला त्या गोधडीचा जो काही जास्तीचा भाग असेल, एक्स्ट्रा भाग असेल तो कट करायचा आहे. एक्स्ट्रा भाग कट करायसाठी याप्रमाणे आपण गोधडीला खाली अंथरलेला आहे. अंथरून आता साईड साईडचा जो काही जास्तीचा भाग आहे साडीचा तो कट करून टाकायचा आहे. काळजी एकच घ्यायची की आतमध्ये गोधडी कट नाही करायची. हात शिलाई केलेली जी गोधडी आपण मधोमध टाकलेली आहे तिला न कट करता साईड साईडचा भाग आपल्याला याप्रमाणे कट करून घ्यायचा आहे. तर पाहू शकता कवर एकदम व्यवस्थित लावलेला आहे आणि लुक पण चांगला आलेला आहे गोधडीचा. आता आपल्याला या गोधडीला बॉक्स बनवायला सुरुवात करायची आहे. तर एक दोन अडीच इंचाचे बॉक्स येतील याप्रमाणे आपल्याला शिलाई करायची आहे. तर पाहू शकता कशा पद्धतीने आपण दोन ते अडीच इंचाचे बॉक्स मारत आहे. पहिल्यांदा आपण आडवी टीप मारली होती, आता आपण उभी टीप मारत आहोत. उभी टीप मारून दोन ते अडीच इंचाचे बॉक्स येतील याप्रमाणे आपण संपूर्ण गोधडीला असे बॉक्स बनवून घ्यायचे आहेत.
एकदम मजबूत होऊन जाते ही. नंतर ही साडी जोपर्यंत फाटत नाही तोपर्यंत गोधडी टिकते, ही खूप वर्ष टिकते. तर पाहू शकता याप्रमाणे मी या गोधडीला पूर्णपणे उभे आणि आडवे दोन्ही पण टिप मारून घेतलेले आहेत. दोन अडीच इंचाचे बॉक्स बनवलेले आहेत. दोन अडीच इंचाचे आता आपण बॉक्स बनवल्यानंतर आता आपल्याला शेवटचं काम राहतंय ते पट्टी बॉर्डर लावायचं. तर बॉर्डर लावायचं, बॉर्डरला आपण साडीचीच बॉर्डर लावतो जे कस्टमर्स आपल्याला देतात. तर याप्रमाणे आपण ही जी हिरवी साडी आहे याची आपण बॉर्डर लावत आहोत. साधारणतः एक दोन अडीच इंच सोडून टीप मारायची आहे बॉर्डर ठेवून. एक साईडला टीप मारून झाल्यानंतर दुसऱ्या साईडला फिरवून घेऊन याप्रमाणे आपल्याला फोल्ड करून त्या टिपेवरतीच टीप चालवायची आहे. एका बॉर्डरवरती आपण जवळजवळ तीन टीप मारत असतो. तर तीन टीप मारल्यामुळं काय होईल की आपली बॉर्डर कडक होईल आणि निघणार नाही. किती दिवस किती पण रफ वापरली तरी पण ते बॉर्डर फाटत नाही. तर याप्रमाणेच आपल्याला चारही साईडला बॉर्डर लावून घ्यायची आहे. तर पाहू शकता आपण चारही साईडला बॉर्डर लावून घेतलेली आहे. गोधडीला लुक पण चांगला आलेला आहे. हातशिलाई केलेली गोधडी होती ही. आणि हे बघा त्याचे कोणे पण याप्रमाणे एकदम व्यवस्थित असे दाबलेले आहेत. हातशिलाई गोधडीला पाहू शकता आपण कसा एकदम मस्त लुक आलेला आहे. तर अशा पद्धतीने माझी ही गोधडी पूर्णपणे बनवून झालेली आहे. जर आपल्यालाही अशा गोधड्या शिवायच्या असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर आणि ॲड्रेस दिलेला आहे, तिथून तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. तरी पण मी एकदा सांगतो, मी पुणे लोणीकंद पाटील वस्तीवरती राहायला आहे. तुम्ही डायरेक्ट जरी आले पुणे लोणीकंद पाटील वस्तीला तरी तुम्हाला घर सापडून जाईल. त्याच कस्टमरच्या दोन गोधड्या होत्या, सेम टू सेम दोन गोधड्या होत्या. तर त्या दोन गोधड्या याप्रमाणे मी पूर्ण केलेल्या आहेत. छान लुक आलेला आहे दोघांना पण. तर या शिवलेल्या गोधड्या मी कशा शिवलेल्या आहेत मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कॉमेंट करा, सपोर्ट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.